आला काय करणार शेवटी त्यानं मास दाखवायचा तू दाखवा महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर काय असतो ते काल राष्ट्रवादीच्या ह्या सगळ्या गुंडाकडून दिसून आला हा केवळ काही माझा विजय घाडगे म्हणून किंवा छावा संघटनेच्या एका कार्यकर्त्यावरचा हल्ला नव्हतो शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आणि हे सोपा विषय नाही तुला भेटायला मी कशाला भेटू तो काल भेटला ना मला चांगल्या प्रकारे भेटला आहे मी पण त्याला भेटेन कवा तरी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या चालण्यात असेल आता शांतापाय मी शांततेचं आवाहन केलंय सगळ्या लोकांना शेतकऱ्याच्या पोरावर हल्ला झाला तर लोकांमधून संताप व्यक्त होणं साहजिक आहे परंतु मी वारंवार आवाहन करतोय शांततेनं करा त्या लोकांनी कायदा हातात घेतलाय आपण कायदा हातात घेऊ नका शांतते लोकशाही मार्गाने राज्य आपण मानायचं सत्ताधाऱ्यांनी नाही मानलं तरी चालतं परंतु शेवटी आपण कायद्याचा सन्मान करून पुढे जाऊ परंतु काहीही झालं असे कितीही लोक गुंड गुंडांचा तुम्ही वापर केला चळवळी मोडण्याचं काम करत असाल तर हा विजय घाडगे अण्णासाहेब जावळेचा कार्यकर्ता आणि अण्णासाहेब चावळे पाटलांच्या तालमीत तयार झालेला एक परिपक्व कार्यकर्ता आहे शेतकऱ्यांची बाजू कधीच सोडणार नाही माझा जीव जाईल पण सोडणार